नमस्कार. सारस्वतांची मांदियाळी समूहातर्फे आयोजित कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत स्पर्धा क्रमांक 2 या स्पर्धेमध्ये मी सौ अलका रमेश ढवळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किरपे, तालुका कराड, जिल्हा सातारा. मी एक माझी स्वरचित कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचा विषय आहे सावित्रीबाई फुले आणि माझ्या कवितेचे नाव आहे ऋण सावित्रीचे. ऋण सावित्रीचे. 3 जानेवारी 1831ला, 3 जानेवारी 1831ला जन्मलीस तू नायगावात. महान कार्य तुझे ग दडले तुझ्या या सावित्री नावात. महान कार्य तुझे ग दडले तुझ्या या सावित्री नावात. नवव्या वर्षी विवाह झाला, नवव्या वर्षी विवाह झाला ज्योतिराव फुले यांच्याशी. जडविले त्यांनी नाते तुझे लेखन आणि वाचनाशी. जडविले त्यांनी नाते तुझे लेखन आणि वाचनाशी. होता तो पारतंत्र्याचा काळ, होता तो पारतंत्र्याचा काळ, मुलींना नसे शिक्षणाचा अधिकार. उद्धार व्हावा स्त्रियांचा म्हणून झेललेस तू शेण दगडांचे वार. उद्धार व्हावा स्त्रियांचा म्हणून झेललेस तू शेण दगडांचे वार. मागे नाही हटलीस कधी, मागे नाही हटलीस कधी, सोडला नाहीस ध्यास. पतीच्या साथीने शाळा काढल्या मुलींच्यासाठीच खास. पतीच्या साथीने शाळा काढल्या मुलींच्यासाठीच खास. माय सावित्री तुझ्याच मुळे, माय सावित्री तुझ्याच मुळे, शिकून स्त्री झाली शहाणी. आमुच्यासाठी तूच आहेस शिक्षणातील हिरकणी. आमच्यासाठी तूच आहेस शिक्षणातील हिरकणी.
सद्गुण तुझे आम्हीही घेऊ, सद्गुण तुझे आम्हीही घेऊ, शिकून सवरून समाज जोडू. सांग सावित्री तूच सांग, ऋण तुझे आम्ही कसे फेडू. सांग सावित्री तूच सांग, ऋण तुझे आम्ही कसे फेडू. ऋण तुझे आम्ही कसे फेडू, ऋण तुझे आम्ही कसे फेडू. जय क्रांतीज्योती, जय सावित्री. धन्यवाद.